ढग येतात पण पाऊस पडत नाही. आठवणी येतात पण तुझा चेहरा दिसत नाही. काय मी बोलू तुला पुढे गाय मागे वासरू. सांग आई मी तुला कशी विसरू. वासुंबे येथील सौ सुनंदा भीमराव बामणे वय एक्क्याऐंशी यांचे बुधवारी अल्पशा आजाराने निधन झाले. सेवानिवृत्त कृषी अधिकारी दत्तात्रय भीमराव बामणे व डॉक्टर यशवंत भीमराव बामणे यांच्या त्या मातोश्री होत. त्यांच्या पश्चात पती, तीन मुले, नातवंडे असा मोठा परिवार असून आईस भावपूर्ण श्रद्धांजली. शोकाकुल Honai News मराठी परिवार, होनाई केटरर्स व होनाई साऊंड सर्व्हिस हातनूर यांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली.
सागर दिला जीवना आधार. आई माझी मायेचा सागर दिला तिने.